पंचशील बौद्ध विहार येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जादूटोणा विरोधी कायद्याविषयी सखोल मार्गदर्शन कार्यक्रम पार पडले. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भंडारा जिल्ह्यातील वाकल येथील पंचशील बौद्ध विहार येथे दिनांक 30 जून 2024 रोज रविवारला दुपारी 2 वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीचे अध्यक्ष यशवंत साखरे हे होते. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट आणि अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंध आणि उच्चाटन कायदा 2013मधील असलेल्या 12 कलमांविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच सध्या भंडारा जिल्ह्यात अस्तित्वहीन जादूटोणा करणी केल्याच्या नावावर मोठ्या प्रमाणात प्रकरण घडत असल्याने याकडे सर्व कार्यकर्त्यांनी बारकाईने लक्ष द्यावे असे मत व्यक्त केले. जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश नागतोडे यांनी सांगितले की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही शोषण करणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करते. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार करणे आणि ते अंगीकार करणे, धर्माची विधेयक, कठोर, कृतिशील आणि कालसुसंगत चिकित्सा करणे, संत आणि समाज सुधारकाचा वारसा आणि संविधानाचा मूल्य आशय कृतिशील करणे, व्यापक परिवर्तनाच्या चळवळीशी जोडून घेणे ही संघटनेची पंचसूत्री वैचारिक पाया आहे. या आधारावर गेल्या 35 वर्षांपासून संघटना काम करीत असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला पुरुषोत्तम गायधने, नितेश बोरकर, वाकल शाखेचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर नंदेश्वर, करण साखरे, प्रधान सचिव हितेश वालदे, रोहित साखरे, दिगंबर नंदरधने, वंदना साखरे, शोभा नंदरधने, विलास बडोले, उषाताई साखरे तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.